नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सीकडून राज्यभरात एकूण नऊशे अडतीस जा जागांसाठी भरती जाहीर झालेली आहे. सरकारी नोकरीची तयारी करणाऱ्यासाठी ही आता सुवर्णसंधी निर्माण झालेली आहे. मित्रांनो, महत्त्वाच्या तारखा आहेत. अर्जाची सुरुवात सात ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला होईल आणि शेवटची तारीख राहील सत्तावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि परीक्षा दिनांक राहील चार जानेवारी दोन हजार सव्वीस. तर एकूण जागा आहेत नऊशे अडतीस राज्यभरातील विविध भागांसाठी. मित्रांनो, पदे व वेतनश्रेणी खालील प्रमाणे आहे. उद्योग निरीक्षक एस प्लस तेरा प्लस, तर यासाठी वेतन राहील पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे रुपये. तर दुसरा गट आहे तांत्रिक सहाय्यकसाठी एस प्लस टेनसाठी एकोणतीस हजार ते दोनशे आणि ब्याण्णव हजार ते तीनशे. तर तिसरा गट गटामध्ये येईल मित्रांनो कर स कर सहाय्यक एस प्लस एट, तर यासाठी वेतन राहील पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. आणि शेवटचं आहे लिपिक टंकलेखक व इतरसाठी एस प्लस सिक्ससाठी दहा हजार ते त्रेसष्ट हजार दोनशे. परीक्षेचा प्रकार खालीलप्रमाणे आहे. संयुक्त पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा. राज्यभरातील सदोतीस केंद्रावर परीक्षा होणार आहे. आणि अर्ज कसा करावा तर अधिकृत संक संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन फॉर्म भरावा. उमेदवारांनी पात्रता, वयोमर वयोमर्यादा, आरक्षण व इतर नियम नीट वाचावेत. आणि परीक्षा शुल्क आहे खुल्या प्रवर्गासाठी रुपये तीनशे चौऱ्याण्णव, मागासवर्गीयासाठी दोनशे चौऱ्याण्णव आणि तर मुख्य परीक्षेसाठी वेगळे शुल्क असू शकतात. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.